खारघरमध्ये सुरू असलेल्या दारूबंदी आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर सध्या आरोप प्रत्यारोपांची मालिका रंगत असून त्यामुळे येथील राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. खारघर येथे 2 दिवसांपूर्वी महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत भारतीय जनता पार्टीचे माजी नगरसेवक गुरूनाथ गायकर यांच्यावर वाईन शॉप परवाना मिळावा म्हणून अर्ज केल्याचा गंभीर आरोप करण्यात आला होता. या आरोपांना उत्तर देण्यासाठी गुरूनाथ गायकर यांनी स्वतः पत्रकार परिषद घेऊन सर्व आरोप फेटाळून लावले. बनावट कागदपत्रांच्या आधारे बदनामी केली जात असल्याचा आरोप करत त्यांनी या प्रकरणी कायदेशीर कारवाई करण्याचा इशारा दिला. गायकर यांनी यावेळी माहिती अधिकार कायद्यातून मिळालेल्या अधिकृत उत्तराची प्रत पत्रकारांसमोर सादर केली आणि स्पष्टपणे सांगितले, मी वाईन शॉपसाठी कुठेही अर्ज केलेला नाही. जर कोणत्याही शासकीय विभागात या संदर्भात माझ्या विरोधात पुरावा सापडला तर मी राजकारणातून संन्यास घेईन. या पत्रकार परिषदेला माहिती अधिकारातून संबंधित माहिती मागवणारे तुकाराम कंठालेही उपस्थित होते. त्यांनी देखील आपल्या अर्जाच्या उत्तरात गुरूनाथ गायकर यांचं नाव कुठेही नमूद नसल्याचे स्पष्ट करत आरोप निराधार असल्याचं सांगितले.
हे जे आरोप केलेले आहेत हे बिनबुडाचे आरोप आहेत. त्यांच्याकडे कुठलाही असा एक ठोस पुरावा नाही आहे की त्याच्याने सिद्ध होईल की गुरूनाथ गायकर यांचं त्या जे जे रसोईमध्ये भागीदारी आहे. एक कुठल्या तरी सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांनी जे पत्र काढलं आणि ते ते नासवत आहेत.
RTI मार्फत त्यांनी माहिती
नाही आहे, RTI नाही आहे, हा चुकीचा आहे. RTI मार्फत नाही आहे. कुणाकडनं तरी एक पत्र घेऊन सोशल मीडियाच्या माध्यमातून ते नासवत आहेत आणि त्याच्यावर खोटे आरोप, बिनबुडाचे आरोप करत आहेत. माझा आव्हान आहे त्यांना, जे जगदीश राजाराम घरत यांना आव्हान आहे की यांनी हे सिद्ध करून दाखवायचं की गुरूनाथ गायकर हे जे जे रसोईमध्ये भागीदार आहेत. जिथून यांना परवानगी भेटते, एक्साईज आहे, पोलीस स्टेशन आहे, कमिशनर ऑफिस आहे, महानगरपालिका आहे, तिथे यांचे पेपर सर्व जमा होतात जे ओरिजिनल असतात. तिथे जर माझं नाव सापडलं की गुरूनाथ गायकर याच्यामध्ये भागीदार आहेत तर मी राजकीय संन्यास घ्यायला तयार आहे. पण ठोस असा पुरावा जो ऑथेंटिक आहे, जसा आज आम्ही पोलीस स्टेशन खारघरमध्ये RTI टाकून पूर्ण माहिती घेतली की या जे जे रसोईमध्ये कोण कोण पार्टनर आहेत, तर त्याची ही प्रत आहे. त्याच्यामध्ये जे मूळ पार्टनर आहेत 3 आहेत, त्यांची याच्यामध्ये नाव आहेत, पोलीस स्टेशनचा शिक्का आहे, मॅडमची सही आहे. आपण कधीही जाऊन, कुणीही कधीही जाऊन तिथे माहिती घेऊ शकता. आणि राहिला विषय दुसरा, जर आम्हाला असं करायचं होतं तर ग्रामपंचायत 2005-9 मध्ये मी उपसरपंच होतो, तेव्हा पहिला ठराव आम्ही हा दारूबंदीसाठी केलेला आणि तो शासनाला पाठवला. त्याच्यानंतर महानगरपालिकेमध्ये नगरसेवक असताना हाच ठराव केलेला आणि तो शासनाला पाठवला. आणि प्रत्येक आंदोलनामध्ये भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक एक सदस्य, लोकप्रतिनिधी, आमचे आमदार प्रशांतदादा ठाकूर, परेशदादा ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली अग्रेसर असतात. जे काही खारघरमध्ये दारूबंदीसाठी होतात त्यासाठी अग्रेसर असतात. आणि याच्यावरून सांगतो की खारघरमध्ये दारूबंदीसाठी आम्ही प्रत्यक्ष असणार, पुढेही राहू आणि भविष्यातही राहू. आणि जे आज आमच्यावर आरोप करतात त्याने आपलं पदर बघावं काय आहे.
काय काय आहे
तुमच्यावर आरोप त्यांनी केले, तुमचं म्हणणं आहे का ते खोटा आरोप आहे?
खोटा आरोप आहे.
कायदेशीर कारवाई करणार आहात का काय?
हा, कायदेशीर कारवाई त्याच्यावर आम्ही केलेली सुद्धा आहे, प्रक्रिया केलेली आहे. कोर्टाच्या माध्यमातून त्यांच्यावर माझ्यावर जो मानहानीचा आणि हे केलेला आहे त्याच्यावर आम्ही दावा ठोकलेला आहे. कोर्टातून त्यांना 2-3 दिवसात समज सुद्धा येईल, त्याला त्यांनी सामोरं जावं.
आगामी काळामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, तर या निवडणुकाच्या अनुषंगाने कुठेतरी भाजप किंवा भाजपाचे तुमचे सहकारी नगरसेवक आहेत त्यांना बदनाम करण्याचा हा षडयंत्र असं तुम्हाला वाटतं?
100% हाच विषय आहे. यांच्याकडे या महाविकास विकास आघाडीकडे कुठलाही विषय कुठलाही असा ठोस राहिलेला नाही, म्हणून कुठून तरी काहीतरी काढायचं आणि भारतीय जनता पार्टीला, भारतीय जनता पार्टीच्या सदस्यांना चारित्र्यामध्ये शिंतोडे ओढायचे, हा यांचा हा एक केविलवाणी प्रयत्न आहे.
म्हणजे मतदार आणि नागरिकांमध्ये संभ्रम निर्माण करायचा
अजिबात नाही. मतदार सुशिक्षित आणि वेल एज्युकेटेड आहेत, त्यांना हे समजतं की यांचं काय योगदान आहे यांचं. हे जे आता बोंबलतात ते आपले काँग्रेसचे सुदाम पाटील, सुदाम पाटील यांचा स्वतःचा बार आहे, ही माझी माहिती आहे. आपण कुणीही जाऊ शकता, रोडपालीमध्ये तो राहतो, त्याच्या स्वतःच्या बिल्डिंगमध्ये फिनिक्स बार अँड रेस्टॉरंट आहे.
मग ते बंद झालं का
आणि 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 तो सांगतो त्या युट्यूबमध्ये तो म्हटलेला आहे की माझं व्यवसायाला विरोध नाहीये.
मग ते बंद झालं का आता ते? म्हणून व्यवसाय
कसा असणार विरोध? स्वतःचाच बार आहे ना. आणि ही लोकांची दिशाभूल करतात, हे आमच्यावर आरोप करणार.
दुसरं कोणाचा काय आहे का तुमच्याकडे असं पुरावा की असं म्हणजे सुदाम पाटलांच्यावर तुम्ही आरोप करता, अजून कोणाचे?
अहो, जे आरोप करतात आमच्यावर अवचित आहे, हा कुठे काय किती कुठे बसतोय आपल्या सर्वांना माहिती आहे. पत्रकार बंधू याच्यावर सर्व मंथन करून आहेत.
तुमचं म्हणणं काय म्हणजे एकीकडे दारू प्यायची आणि दारूबंदी करायला असं काय
हा एक हे बघा, हे बोंबलायचं फक्त आणि दिशाभूल करायची लोकांची. पण भारतीय जनता पार्टी तसं नाही. भारतीय जनता पार्टीचा एक एक सदस्य, एक एक प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी, नगरसेवक हा खारघरच्या विकासासाठी, खारघरच्या पूर्ण विकासासाठी कटिबद्ध आहे आणि सदैव राहील.
एक महत्वाचा मुद्दा आहे, परत एकदा तुम्हाला विचारतो मी की तुम्ही त्या ठिकाणी तुम्हाला व्यवसायिक परवाना मिळावा म्हणजे वाईन शॉपसाठी अशी मागणी केली होती का?
कधीच नाही केली.
तर ते तेवढा ते त्यांनी फेक डॉक्युमेंट
त्यांच्या पुरावा कुठला आहे?
खोटं हे खोटं केलेलं आहे, त्यांनी स्वतः एडिट केलेलं आहे. जगदीश घरत, जगदीश राजाराम घरत, अवचित राऊत आणि सुदाम पाटील यांनी हे षडयंत्र करून स्वतः लिहिलेलं आहे, एडिट केलेलं आहे.
तर त्यांच्यामध्ये तुमचं जे नाव आहे ते एडिट करून
एडिट केलेलं आहे. हे बघा, ही मूळ पत आहे, ओरिजिनल पत आहे पोलीस स्टेशनची.
तुमची भागीदारी नाही असं तुम्हाला
बिलकुल नाही आहे, संबंधच नसणार आहे. हे मला त्यांनी पोलिसांनी दिलेलं आहे मूळ पत.
जी ओरिजिनल आहे.
म्हणजे ते पोलिसांची चूक झाली नव्हती असं म्हणायचं तुम्हाला?
आम्ही नाही म्हणत, आम्ही नाही म्हणत. आम्ही सरळ सरळ सांगतो की जगदीश राजाराम घरत यांनी हे केलेले खोटे पेपर आहेत. मी त्याच्यावर सुद्धा त्याच्यावर मानहानीचा दावा ठोकणार आहे की खोटे पेपर यांनी जमा केले आणि त्याच्यावर.
तुम्ही म्हणताय एडिट करून जर केलंय, तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये फौजदारी गुन्हा दाखल व्हावा अशी मागणी
करतोय आता फौजदारी गुन्हा दाखवला म्हणून करतोय आणि त्यांच्यावर कायदेशीर मानहानीचा दावाही मी ठोकलेला आहे. त्याचे 2 दिवसात त्यांना त्याचं उत्तर द्यावं लागेल.
बरं, इथे तुमचे भाजपचे अध्यक्ष आहेत, तिथे मंडल अध्यक्ष आहेत. म्हणजे तुमचं काय म्हणणं आहे या सगळ्या बाबतीत?
हे फक्त बिनबुडाचे आरोप करायचे, दुसरा कुठला मुद्दा नाही यांच्याकडे विकासाचा. आता काहीतरी चर्चा पाहिजे त्यांना, म्हणून हे करतायत. स्वतःपासून सुरुवात करा, काय करायची ती. स्वतः काय आहेत ते बघा तुम्ही तिघं पण जण. आणि ज्यांनी आरटीआय टाकलेले आहेत, तुकाराम कंठाले, ते इथं आहेत आमच्या समोर. त्यांचा आरटीआयचा ओरिजिनल पेपर आपल्याकडे इथे आहे.
म्हणजे ज्यांच्या नावाचा
जो आरटीआय पडलाय, यांनी स्वतः तिघांनी जर आरटीआय टाकला असेल तर मी जबाबदारीने बोलतो, त्यांनी सांगलं राजकीय संन्यास घेईन, मी मंडलाध्यक्ष आहे, मी त्याच्यावर कारवाई करेन. जर त्यांनी स्वतः जरी आरटीआय टाकून माहिती जरी घेतली असेल तिघांनी पण.
आरटीआय तुम्ही टाकला होता मग तुम्ही म्हणलं?
तुकाराम कंटाळ्याने आरटीआय टाकलाय आणि त्या आरटीआयचं त्यांना उत्तरही आलेलं आहे आणि त्यांच्याकडे तुम्ही विचारणा करणारच आहात नंतर. पण असा कोणताही भारतीय जनता पार्टीच्या कोणत्याही व्यक्तीने पार्टनरशिप तर नसणारच आहे आणि पुढे पण राहणार नाहीये. आणि ज्यावेळी आपलं आंदोलन होतं, तुम्ही सर्वजण होतात त्या आंदोलनामध्ये, त्या आंदोलनानंतर ह्या लोकांनी कुठला काय त्याच्यानंतर ह्या जे संघटना आहे संघर्ष समिती, त्याच्यानंतर दारूबंदीसाठी काय केलंय या लोकांनी? फक्त भाजपावर कसे आरोप करायचे, खोटे आरोप कसे करायचे? निरसुक बार असेल तेव्हा फक्त भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनीच तिथं विरोध केला, त्यांना पोलिसांच्या नोटीस आल्यात, ती पण माहिती घ्यावी त्यांनी. आणि वेळोवेळी संघर्ष करत राहतील भारतीय संघर्ष समितीच्या सोबत भारतीय जनता पार्टी ह्या दारूबंदीविषयी राहणार. आणि स्वतः पित नाही, त्यांनी स्वतः पिऊ नये, माझा त्यांना पहिला हा शब्द त्यांना आव्हान आहे. स्वतः पियायचे आणि लोकांना ज्ञान शिकवायला जाऊ नये त्यांनी.
तुमचं असं म्हणणं आहे की जे दारूबंदीसाठी सध्या पुढे आहेत, ते अगोदर स्वतः दारू पितात.
100% जबाबदारीने बोलतो आम्ही. आणि त्या भाषणामध्ये सांगतायत, मी अजिबात पित नाही आणि काय बोल पिणार पण नाही.
तुम्ही पिता का?
आणि दुसरा विषय असा आहे की त्या भाषणामध्ये सांगतायत की खारघरमध्ये दारूबंदी आहे, तुम्ही सीबीडीला जा किंवा कळंबोलीला जा, असे भाषणामध्ये ते उल्लेख करतायत स्वतः. याचा अर्थ काय समजायचा? आपण दारूबंदीसाठी आलोय तर 100% दारूबंदी खारघरमध्ये भारतीय जनता पार्टी यासाठी शेवटपर्यंत लढा देईल. आणि आताच गेल्या आठवड्यामध्ये संघर्ष समितीसोबत मंत्रालयामध्ये एक मीटिंग सुद्धा झाली. त्या मीटिंगनुसार आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांची भेट घेणार आहेत आणि पुन्हा संघर्ष समितीमार्फत आम्ही ती मिटिंग करून दारूबंदीसाठी पुढची प्रक्रिया नक्की करणार आम्ही. आणि जे दारूचं लायसन्स असतं, कोणतंही लायसन्स असतं, त्याला प्रक्रिया आहे. त्या अनेक ठिकाणी त्या टेबलवर फाईल जाते आपली. त्या तिकडनं त्यांनी गुरुनाथ महादेव गायकर जर त्यांचं नाव असेल, कुठं परमिशनसाठी दिलेलं असेल, त्यांनी आजही त्यांना आम्ही 2 आठवड्याचा वेळ देतो, त्यांनी कुठून सुद्धा शोधून काढावं. खारघरची पब्लिक एज्युकेटेड आहे आणि त्यांना सर्व समजतंय यांचं काय चाललंय. कोणता एक विकास काम त्यांनी विकास कामावर कधी बोललेत का? कधी त्याच्यावर प्रेस कॉन्फरन्स घेतली का या तिन्ही लोकांनी? ते का नाही करायचं, फक्त आरोप करायचे, लोकांची दिशाभूल करण्याचं काम करतायत. याच्यावर काही खारघरची जनता लक्ष देणार नाही. आणि आमच्याकडं प्रत आहे, त्या प्रत त्यांना पाहिजे असेल तर त्यांना घरपोच करून देईन मी. त्यांनी फोन करावा, मी त्यांना घरपोच करून देईन की बाबा पहिला बघा काय पेपर आहेत ते चेक करा तुम्ही. धन्यवाद.
सुदाम पाटील यांचा स्वतःचा बार आहे आणि ते तरी देखील त्यांनी तुमच्यावर आरोप केलेला आहे सगळ्या नगरसेवकावर, तर त्यांना तुम्ही काय उत्तर द्याल प्रवीण पाटील?
मी त्यांना सांगेन, तुम्ही प्रेस कॉन्फरन्स घेता, तुम्ही मोठ्या पदावर आहात, तर नक्कीच पेपर स्वतः RTI मार्फत, त्याच्या मार्फत किंवा त्यांच्या माणसांमार्फत त्यांनी काढून घ्यावेत आणि नंतरच बोललं पाहिजे. त्यांनी आता पण खारघर पोलीस स्टेशनला जाऊन त्याची माहिती घ्यावी किंवा कुठं जे डिपार्टमेंट आहेत, खारघरची माहिती घेतली मी स्वतः वाचलेली आहे. दुसऱ्या डिपार्टमेंट, एक्साइज डिपार्टमेंट असेल, जिथं जिथे एनओसी लागतं तिथं पेपर जाणारच आहे, पाहिजे जाणारच आहे, तिथं माहिती घ्यावी. आणि गुरुनाथ महादेव जर गायकरचं नाव आलं त्यात तो राजकीय संन्यास घेणार आहे ना, मी मंडलाध्यक्ष आहे ना तो मंडळाचा उपाध्यक्ष आहे, आम्ही स्वतः कारवाई करू त्याच्यावर.
सर, तुम्ही म्हणताय की दारूबंदी करणार आहात, पण एकीकडे बेकायदेशीरपणे गावोगावीमध्ये दारू विकली जाते, अशा आहे, पण अशा अशा व्यक्तीवर तुम्ही कशा प्रकारची कारवाई करता?
त्याचा मी मंडलाध्यक्ष म्हणून मी स्वतः पोलीस स्टेशनला पत्र दिलंय, वेळोवेळी त्यांच्यावर कारवाई झालेली आहे. आणि तशा केसेस सर्व जे एक्साइजचे जे आपले जॉईंट मिटिंग झाली रामशेठ ठाकूर स्कूलमध्ये एक 10 दिवसापूर्वी, त्या मीटिंगमध्ये सुद्धा तिथल्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की त्यांच्यावर ह्या वर्षामध्ये 85+ केसेस झालेले आहेत. असं विरोधकांनी प्रेस कॉन्फरन्स घेताना माहिती घ्यायला पाहिजे, बिनबुडाचे आरोप नाही करायला पाहिजे.
तुमचं नाव काय?
माझं नाव तुकाराम कंठाळे आहे. मी स्वतः खारघर पोलीस स्टेशनला माहितीचा अधिकार टाकला होता.
एक मिनिट, म्हणजे जो महाविकास आघाडीकडनं RTIचा जो म्हणजे माहिती मिळाली होती, जो दाखवण्यात आला होता अर्ज, तो तुम्ही केलेला होता ना?
हो, अर्ज मी केलेला होता, पण त्या अर्जाचा माझा कुठल्याही प्रकारचा संबंध नाही आहे. ओरिजिनल अर्ज माझ्याकडेच आहे आणि त्या अर्जाचा कुणीतरी फोटो काढलेला आहे. कोणतीही झेरॉक्स मी कोणालाही दिलेली नाही. मी खूप खूप खात्रीपूर्वक बोलतोय की कुठल्याही प्रकारची झेरॉक्स नाही आहे. त्या कुणीतरी त्याचा फोटो काढला, त्याच्यावरती त्यांनी काय केलं मला माहित नाही. ओरिजिनल प्रत माझ्याकडे आहे आणि कोणाकडे जर त्याची झेरॉक्स असेल किंवा ओरिजिनल प्रत असेल तर त्यांनी कृपया दाखवावी. याच्यामध्ये जे जे रोसे हॉटेलमध्ये किंवा कुठल्याही प्रकारचं गुरुनाथ महादेव गायकर यांचं नाव नाही आहे. आणि मी राज्य उत्पादन शुल्क अलिबाग जिल्हाधिकारी कार्यालय रायगड, माझ्याकडे पूर्ण त्यांच्या पार्टनरशिपच्या अग्रीमेंटच्या कॉपी आहेत की कुठेही नावाचा उल्लेख नाही. जर इन केस कोणाला अग्रीमेंटची कॉपी पाहिजे असतील तर आम्ही दाखवायला तयार आहेत.
प्रत्येक ठिकाणी तीनच पार्टनर आहेत. म्हणजे अगदी त्यांनी जिथे जिथे अपील केलेलं आहे तर त्या प्रत्येकाच्या कॉपी आपल्याकडे आहेत. भागीदारीच्या त्यांचे पार्टनरशिप आहे, त्यांचे बँक स्टेटमेंटचे कॉपी आपल्याकडे आलेले आहेत RTI मार्फत. तर त्याच्यामध्ये कुठेही गुरुनाथ महादेव गायकर यांचं नाव मला तरी आतापर्यंत दिसलेलं नाही.
तर आपण कशासाठी मागत होते हे सगळे?
आम्ही संघर्षामध्ये काम करतोय, त्या संघर्षाला दारूबंदीसाठी जे जे डॉक्युमेंटची गरज असते, मी सिडकोला, महापालिकेला, राज्य उत्पादन शुल्क, पोलीस स्टेशन, CP office आणि जिल्हाधिकारी कार्यालय आणि मंत्रालयापर्यंत, एक्साईज आयुक्तापर्यंत माहिती अधिकार सगळीकडे टाकलेले आहेत की या बारला कशा परमिशन मिळत गेल्या. या तिन्ही बारला, रॉयल तुलिप, निरसुख पॅलेस बार आणि जे जे रसोई या तिन्ही बारला चुकीच्या पद्धतीने भ्रष्टाचार करून, म्हणजे भ्रष्टाचारी एक्साईजच्या भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांनी याच्यात हे करून परमिशन दिलेले आहे. निरसुख पॅलेस बारला कुठल्याही प्रकारची पार्किंग नाही आहे, जे जे रसोईला कुठल्याही प्रकारची पार्किंग नाही आणि कुठल्याही हॉटेलचं म्हणजे रॉयल तुलिपचे तर 5 माळे चांगले गेले की आजही मला सिडको आजच्या डेटमध्ये त्याला ओची दिलेली आहे. कुठलंही ते 5 स्टार हॉटेल नाही आहे, त्याला 5 माळे 9 माळ्याची परमिशन आहे, ते 14 माळे बनवलेलं आहे.
थोडक्यात खारघरमध्ये जेवढे दारू विक्रीसाठी जे हॉटेल असतील किंवा इतर जे आहेत असतील, तर त्यांनी ह्या सगळ्या परवानग्या मिळवताना कुठेतरी कागदपत्रांची पूर्तता करायची त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीची
हो. खूप चुकीच्या पद्धतीने केलेली आहे.
त्याच्यावर तुमची कारवाई चालू आहे का?
हा, त्याच्यावरती आमची कारवाई चालू आहे. प्रत्येक ठिकाणी आम्ही माहिती अधिकारामार्फत, कारण आमचं एकच आहे की आम्ही कुठल्याही कागदाशिवाय पेपरशिवाय कोणालाही बोलत नाहीत, कोणावरतीही म्हणजे नाव हे करत नाही.
गुरुनाथ गायकरांचं जे नाव आलं त्यावेळी तुमचाच त्यांनी अर्ज दाखवला होता, तुम्हाला माहिती, तुमच्याशी त्यांनी खातरजमा केली होती का बाबा?
हो. नाही नाही नाही, मला पत्रकारांनी काल एक फोन केला होता. मी सांगितलं माझा त्या अर्जाशी कुठल्याही प्रकारचा संबंध नाही, माझ्याकडे ओरिजिनल कॉपी आहे आणि ही जर पाहिजे असेल तर तुम्ही मला हाय टाका, मी फोटो व्हॉट्सअपला तुम्हाला पाठवतो. माझ्याकडे ओरिजिनल कॉपी आहे, त्यांनी मला कुठल्याही प्रकारची ओरिजिनल कॉपीची मागणी केलेली नाही.
ओरिजिनल तुमची ही आहे. हा,
हा.
ही ओरिजिनल खाली आहे.
ठीक आहे, ठीक आहे, त्यांचा ओरिजिनल
ओरिजिनल.
ठीक आहे, त्याचा फोटो घेऊ आपण.
कारण मी त्यांना बोललो होतो की तुम्ही पाहिजे तर मी तुम्हाला व्हॉट्सअपला पाठवतो, पण त्यांनी कुठल्याही प्रकारची खातरजमा न करता पत्रकार
यांनी तुमच्याशी संपर्क साधलेला का, ज्यांनी आरोप केला यांच्यावर?
नाही नाही नाही, मला कधी संपर्क झालेला नाही.
त्या लोकांनी तुमच्याशी
माझा नंबर इन केस त्यांच्याकडे नसेल किंवा त्यांचाही नंबर माझ्याकडे नाही आहे.
फक्त घाईघाईत त्यांनी आरोप केले तुमच्यावर.
घाईघाईमध्ये आरोप केला.
बोला, बोला, बोला.
खारघरमध्ये संघर्ष समितीच्या माध्यमातून गेले अनेक वर्ष खारघर हे दारूमुक्त असावं यासाठी या ठिकाणी आंदोलन सुरू आहे आणि हे आंदोलन आता शेवटच्या टप्प्यामध्ये आहे. विजय जवळजवळ संघर्ष समितीचा होणारच आहे आणि खारघर हे दारूमुक्त होणार आहे या दिशेने वाटचाल करत आहे. त्या दृष्टीने जे प्रशासकीय, जे शासकीय वेगवेगळे आणि न्यायालयीन प्रक्रिया आहे ती न्यायालयीन प्रक्रिया सुद्धा आपण या ठिकाणी पूर्ण करतोय. त्यामुळे शेवटच्या टप्प्यामध्ये आता विजय होत असताना जाणून बुजून राजकारण करण्याकरता हे महाविकास आघाडीचे सुदाम पाटील, त्या ठिकाणीचे जगदीश घरत आणि अवचित राऊत यांनी जाणून बुजून राजकारण करण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी जी पत्रकार परिषद घेतलेली आहे आणि बोगस पेपर दाखवण्याचा या ठिकाणी जो प्रयत्न केलेला आहे, हे खारघरवरती कलंक लावण्याचं काम आहे.
जगदीश घरत.
मला असं वाटतं अशा लोकांना जनतेनेच योग्य तो धडा शिकवायला पाहिजे. येणाऱ्या निवडणुकीकरता त्यांनी जो स्टंट करण्याचा हा प्रयत्न केलेला आहे, या स्टंटच्या माध्यमातून भाजपाची लोकप्रियता कुठेतरी कमी व्हावी आणि स्वतःला काहीतरी या ठिकाणी फुटेज मिळावं या दृष्टिकोनातून त्यांचा जो हा प्रयत्न चाललाय, हा बोगस प्रयत्न जनता त्यांना दाखवून देईल. या अगोदरही अनेक निवडणुकांमध्ये त्यांना त्यांची जागा दाखवून दिलेली आहे आणि येणाऱ्या निवडणुकीतही जनता त्यांना त्यांची जागा दाखवेल. आपण बघू शकता ओरिजिनल अर्ज इकडे, ज्याच्यावरती स्टॅम्प आहे या ठिकाणी गुरु गायकर यांनी काढलेले, गुरुनाथ गायकर जे आहेत यांनी काढलेले पेपर ओरिजिनल स्टॅम्प आहे याच्यावरती. हे पेपर ओरिजिनल असताना या फाईलमध्ये, ही फाईल आहे संघर्षाची, कारण की संघर्षाची पूर्ण लढाई भारतीय जनता पक्ष या ठिकाणी मनावरती घेऊन लढत आहे. आमचे आमदार प्रशांतदादा ठाकूर, परेशदादा ठाकूर तसेच आमदार विक्रांतजी पाटील हे सुद्धा या ठिकाणी मन लावून ह्या लढाईला लढा देत असताना जाणून बुजून राजकारण करण्याचा हा प्रयत्न केलेला आहे. या अगोदर सुद्धा आपल्याला माहिती आहे, निरसुक जो बार आहे या बारवरती नुसती चर्चा करत होते सगळेजण हे महाविकास आघाडीमधले, कारण का त्यांची सत्ता त्यावेळेला महाराष्ट्रामध्ये होती. परंतु भारतीय जनता पक्षाच्या सर्व नगरसेवकांनी, कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी जाऊन आंदोलन केलं. इतकंच नाही, त्याचं दुकान बंद केलं. परंतु शेवटी न्यायालयीन जी या चौकट आहे त्या चौकटीच्या बाहेर शेवटी पोलिसांकडनं आम्हाला भारतीय जनता पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांना, नगरसेवकांना नोटीस आल्या. यांच्यावरती एक नोटीस नाही आजपर्यंत. लढाई ह्या ठिकाणी खारघरमध्ये दारूमुक्त राहावं याकरता भारतीय जनता पक्ष जो पुढाकार घेत आहे तो यांच्या डोळ्यात खुपत आहे, त्यामुळे त्यांचा हा सगळा प्रकार चालू आहे. माझी विनंती आहे आपल्या मीडियाच्या माध्यमातून खारघरच्या जनतेलाही, अशा लोकांना तुम्ही वेळीच दुर्लक्ष करा. हे आंदोलन यशस्वी टप्प्यात आहे, थोड्याच दिवसात या ठिकाणी आपल्याला यश मिळणार आहे. आणि ज्यांची स्वतःची बार आहे, ज्यांची स्वतःची त्या ठिकाणी दुकान आहेत, त्यांनी येऊन खारघरमध्ये आम्हाला ह्या ठिकाणी ज्ञान देण्याची गरज नाहीये. भारतीय जनता पक्ष या ठिकाणी सक्षम आहे या सर्व गोष्टी करण्याकरता. इथले कार्यकर्ते सक्षम आहेत, इथले पदाधिकारी भाजपचे सगळे सक्षम आहेत. खारघरला आम्ही नक्कीच सुंदर बनवू आणि दारूमुक्त बनवून राहू असा आम्ही या ठिकाणी विश्वास व्यक्त करतो.
त्याच्यामध्ये असं आहे की महाविकास आघाडीची सरकार ज्यावेळी होती 2019 नंतरची, त्यावेळचे मीडियाला मी विनंती करतो की त्यांनी ते एक्साईज डिपार्टमेंटचे जे आयुक्तालय आहे तिकडचे सीसीटीव्ही फुटेज बघा. महाविकास आघाडीची सरकार असताना हे सर्व शेतकरी कामगार पक्षाचे सर्व वरिष्ठ लोक तसेच महाविकास आघाडीचे सर्व नेते मंडळी एक्साईज डिपार्टमेंटमध्ये त्यांच्या लोकांना घेऊन जाऊन खारघरमध्ये कसं परवाना मिळाला पाहिजे, ऑन पेपर नसून पण पाठीमागून कसं खारघरमध्ये बार उघडला पाहिजे, हे प्रयत्न ते करत आहेत. म्हणून माझी मीडियाला विनंती आहे की तुम्ही ते सीसीटीव्ही फुटेज काढून बघा आणि तुम्हाला दिसेल की कोण कोण नेता त्या एक्साईज डिपार्टमेंटच्या आयुक्त कार्यालयामध्ये बसायचं आणि परवानगी मिळावी याचा मी प्रयत्न करत होता. हे महाविकास आघाडीचे जे लोक आहेत हे फक्त आणि फक्त येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी कसं भारतीय जनता पार्टीच्या नगरसेवकांवरती आरोप होईल, कसे ते बदनाम होतील. पण आमचे खारघरचे रहिवासी हे खूप एज्युकेटेड आहेत, त्यांना माहिती आहे तुमचा षडयंत्र हे कसं खोटं आहे आणि कसे आमच्या जे प्रतिनिधी आहेत त्यांच्यावरती जे आरोप करत आहेत हे खोटे आहेत आणि हे सिद्ध करण्याकरिता आमची ती क्षमता पण आहे. जसं गुरुदेव महादेव गायकरजींनी सांगितलं की जर हे खरं निघालं तर ते राजकारणातून संन्यास घेतील आणि जर तुमची हिंमत असेल तर तुम्ही पण खरं दाखवून संन्यास करून दाखवा. तुमची जी लायकी नाहीये त्यामध्ये तुम्ही बोलता, समजलं? तुमचं ते लायकी नाही आणि तुम्ही ते करून दाखवू शकत नाही, त्यामुळे तसं तुम्ही बोलता आणि तसं खोटे आरोप आमच्यावरती करताय. धन्यवाद.
तर एकच आता शेवटचा गुरूनाथ गायकरांना की मागे म्हणजे माजी नगरसेवक जे तुम्ही आहात सध्या, ती शेतकरी कामगार पक्षाचीच कृपा होती अशी. आता या वेळेला महानगरपालिकेच्या निवडणुका आलेल्या आहेत, एकतर तुमच्यावर अशा पद्धतीने आरोप देखील केले जातात. आगामी निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी मार्फत आता तुम्ही इच्छुक आहात का?
हो, नक्कीच, याच्याबद्दल काही दुमत नसणार आहे 100%.
म्हणजे या वेळेला
कारण ज्या पद्धतीने आम्ही आज लोकांमध्ये काम करत असतो, लोकांमध्ये जात असतो, भारतीय जनता पार्टीचे जे आम्हाला मार्गदर्शन आहे, आमदार साहेबांचं आम्हाला मार्गदर्शन आहे, त्या दृष्टिकोनाने आम्ही नक्कीच पुढच्या निवडणुकीला सामोरे जाणार.